नमस्कार, मी अनिल कदम आपलं शिवशाही न्यूज चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत करतो. मस्साजोग घटनेतील आरोपींच्या निषेधार्थ बेलवाडीत निघाला कॅन्डल मार्च. बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावचे युवा सरपंच स्वर्गीय संतोषांना देशमुख यांची क्रूरपणे हत्या करणाऱ्या आरोपींच्या निषेधार्थ रविवार दिनांक 9 मार्च रोजी सायंकाळी 7 वाजता हिंदू प्रतिष्ठान चौक बेलवाडी येथून सर्व समाज बांधवांच्या वतीने हातात पेटलेल्या मशाली आणि मेणबत्त्या घेऊन हिंदू प्रतिष्ठान चौक ते मातंग वस्ती, लाल गल्ली चौक ते हनुमान मंदिर, तुळजाभवानी चौकामार्गे संपूर्ण गावातून कॅन्डल मार्च काढून क्रूर कर्म आरोपी व त्यांना पाठबळ देणाऱ्यांचा जाहीर निषेध नोंदवण्यात आला. यावेळी उपस्थित महिलांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या अर्धपुतळ्यास पुष्पहार अर्पण करून शोकसभेत सुरुवातीला संतोषांना देशमुख यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. बेलवाडी गावातील व पंचक्रोशीतील सर्व समाज बांधवांच्या वतीने मस्साजोग घटनेतील आरोपींचा जाहीर निषेध करण्यात आला. यानंतर उपस्थित मान्यवरांनी मनोगत व्यक्त करून स्वर्गीय संतोष देशमुख यांना श्रद्धांजली वाहिली आणि स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या कुटुंबाला न्याय मिळवून देण्यासाठी त्यांच्या हत्येत सहभागी असणाऱ्या सर्व आरोपींना फाशीची शिक्षा देण्याची शासनाकडे मागणी केली. कॅन्डल मार्चमध्ये गावातून मोठ्या प्रमाणात नागरिक व महिला उपस्थित होत्या. यावेळी तुळसाबाई काटे, नीलम शेळके, माई पवार, मीनाक्षी शेळके, बेलवाडी गावच्या प्रथम नागरिक सरपंच सौ मयुरीताई जामदार, याचबरोबर मयूर जामदार, पप्पू सावंत, प्रकाश शेळके, ॲडव्होकेट शरद जामदार, सहकार सेनेचे इंदापूर तालुका प्रमुख अनिल कदम, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे इंदापूर तालुका अध्यक्ष ॲडव्होकेट शुभम निंबाळकर, शिवसेनेचे इंदापूर तालुका प्रमुख रामचंद्र जामदार यांनी मनोगत व्यक्त करून मस्साजोग गावातील घडलेल्या घटनेविषयी आरोपींचा निषेध नोंदवला. यावेळी बेलवाडी गावातील असंख्य महिला, पुरुष, तरुण विद्यार्थी, सर्व दुकानदार यांनी कॅन्डल मार्चमध्ये सहभागी होऊन संतोष अण्णा देशमुख यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त केली. हा कॅन्डल मार्च यशस्वी करण्यासाठी प्रवीण भैया शेळके यांनी अथक परिश्रम घेतल्याचे जाणवले.
ए गोष्ट.
ए गोष्ट द्या मुलांनो, मुलांनो गोष्ट द्या इथं. ए तुझा
संतोष अण्णाला न्याय मिळाला पाहिजे, अण्णांना न्याय मिळाला पाहिजे, संतोष अण्णाला न्याय मिळालाच पाहिजे, आरोपींना फाशी झालीच पाहिजे, आरोपींना फाशी झालीच पाहिजे, आरोपींना फाशी झालीच पाहिजे.